रत्नागिरीमध्ये पावस परिसरात मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. मुसळधार पावसानं पावस बाजारपेठेमध्ये पाणी शिरलंय. दुकानात, घरांमध्ये गुडघाभर पाणी साचलंय. काही गाड्यांचंही यामध्ये नुकसान झालंय आणि महसूल विभागाकडून याची पाहणी सुद्धा केली जाते. रत्नागिरीतला हा पावस परिसर ज्यामध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. हे दृश्य आपण काहीशी बघू शकतोय. खरं तर गुडघाभर पाणी साचलेलं आहे, ज्यामुळे वाहनं सुद्धा या पाण्यामधून आपल्याला जाताना बघायला मिळतात. गाड्यांचं प्रचंड नुकसान झालंय. सोबतच महसूल विभागाने या भागाची पाहणी केल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. रत्नागिरीमध्ये रात्रीपासून पावसाचा जोर कायम दिसतोय. सकाळपासूनच पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. काजळी, अर्जुना, गोदावली नदी दुथडी भरून वाहत आहेत. गेल्या 24 तासात जिल्ह्यात 114 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आजही दिवसभर पावसाचा जोर कायम राहणार अशी माहिती समोर येते आहे.
रत्नागिरी जिल्ह्याला आज हवामान खात्याचा रेड अलर्टचा इशारा आहे. रात्रीपासून धुवाधार बॅटिंग ही जिल्ह्यामध्ये पावसाने केली. सकाळपासून मात्र सरीवर पाऊस आहे. दक्षिण रत्नागिरीचा विचार केला तर पावसाचा जोर हा कायम आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या या दुथडी भरून वाहत आहेत. काजळी असेल त्याच पद्धतीने अर्जुना, कोदावली या सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. गेल्या 24 तासामध्ये जिल्ह्यामध्ये 144 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली. मंडणगडमध्ये सर्वाधिक पाऊस म्हणजे 177 मिलीमीटर एवढा पडला. त्या खालोखाल गुहागरमध्ये 140 मिलीमीटर, दापोलीमध्ये 138 तर रत्नागिरीमध्ये 123 आणि लांजामध्ये 118 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. आज दिवसभर पावसाचा जोर कायम असणार आहे. जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर पेरणी कामे पूर्ण झालेली आहे आणि बळीराजा देखील सुखावल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु रेड अलर्टचा इशारा आहे आणि हवामान खात्याने सागरी किनारपट्टी लगतच्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा हा दिलेला आहे. राजन चव्हाण, Pudhari News, Ratnagiri.
तर रत्नागिरीतील लांजा तालुक्याला सुद्धा जोरदार पावसानं झोडपून काढलाय. तालुक्यातील ग्रामीण भागात जोरदार पाऊस झाला, मात्र यामुळे बळीराजा सुखावलाय. जोरदार पावसामुळे लांजामधील काजळी नदी पात्राबाहेर आली आहे. रत्नागिरीतल्या लांजामधली ही दृश्य आहेत. जोरदार पावसाची हजेरी आणि या पावसामुळे मात्र शेतकरी सुखावलेला आहे.